नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं पुन्हा एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, तुम्ही थंबनेलला पाहिलात ना, अगदी बरोबर आहे. आज आपण अगदी 10 मिनिटात तयार होणारी रेसिपी करणार आहोत आणि ती तर सगळ्यांच्या आवडीची. चला तर मग ती कशी बनवायची ते पाहूयात. आता बाजारामध्ये भरपूर अशी कोथिंबीर यायला लागली ताजी ताजी, ती पण खूपच स्वस्त, म्हणजे एक जोडा जवळजवळ तुम्हाला 10 ते 20 रुपयाला मिळून जाईल. मग आता कोथिंबीर भरपूर यायला लागले तर मग कोथिंबीरीचा प्रकार पण झालाच पाहिजे का नाही. तर आज आपण करत आहोत अगदी कोथिंबीर न वाफवता कोथिंबीरीची वडी. आता कोथिंबीरीची वडी करण्यासाठी आपल्याला हवी कोथिंबीर. तर एक मोठी पेंडी ना कोथिंबीर, देठं जास्त घेतलेली नाहीत, तर छान अशी नीट करून घेतले कोथिंबीर. बघा तुम्हाला इथं सुरुवातीला मी दाखवलीच. आता कोथिंबीर नीट करून छान घेतले आणि मग बारीक बारीक अशी आपल्याला चिरून घ्यायची आहे. कोथिंबीर जरासुद्धा मोठी ठेवायची नाही, होता होईल एवढी बारीक बारीक अशी चिरून घ्यायची आहे. म्हणजे ना वड्या कापताना सहजपणे आपल्या कापल्या जातात. त्यामुळे ना कोथिंबीर ही बारीकसर अशी कापून घ्यायची. बघा आता तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसतच असेल, संपूर्ण कोथिंबीर बारीकसर अशी कापून घेतले. आता ही कोथिंबीर एका चाळणीमध्ये काढून घेतले आणि स्वच्छ अशी नळाखाली धुवून घेणार आहे. तुम्ही कोथिंबीर कापण्याच्या अगोदर धुवून घेतलात तरीसुद्धा चालेल. तर इथं मी चिरून स्वच्छ अशी नळाखाली 2 ते 3 पाण्यातनं धुवून पाणी निथळायला ठेवले. तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण करून घेऊयात. त्यासाठी ते मिक्सरचं भांडं घेतलं आहे. 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमच जिरे घातलेले आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात आणि मिक्सरला वाटण करून घेऊयात. वाटण करत असताना ना ह्याच्यामध्ये पाणी घालायचं नाही आपल्याला, असंच वाटण करून घ्यायचं आहे. बघा भरड असं इथं आपलं वाटणसुद्धा तयार झालं. आता हे वाटण आपण बाजूला ठेवूयात. तर इथं बघा एक बाउल घेतला. आता आपल्याला घ्यायचं आहे बेसनचं पीठ. आता कोथिंबीर वडीसाठी बेसनचं प्रमाण हे अचूक असणं खूप महत्त्वाचं आहे बरं का. कोथिंबीर वडीमध्ये ना बेसनचं पीठ हे जरा जास्त झालं तर वडी ही आपली घशामध्ये दाटल्यासारखी होते, मग खुसखुशीत हवी तशी आपली ही कोथिंबीर वडी होत नाही. आणि जर बेसनचं पीठ कमी पडलं तर वड्या ना आपल्या तेलामध्ये फसकल्या जातात. आता इथं बघा सुरुवातीला 1 कप आणि नंतर अर्धा कप, एकूण 1.5 कप इतकं बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमच इतका ओवा, एक पाव चमच इतकी हळद आणि चवीप्रमाणे आपण मीठ घालून घेणार आहोत. आता हे सुके जिन्नस आपल्याला पहिल्यांदा मिक्स करून घ्यायचे आहे. तुम्ही जर विकतचं बेसनचं पीठ वापरत असाल ना तर चाळून घ्या. इथं मी घरगुती पद्धतीत बनवलेलं बेसनचं पीठ आहे तर ते चाळून ठेवलं आहे म्हणून इथं मी काही चाळलेलं नाही. आता हे आपले सुके जिन्नस छान असे मिसळून झाले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. तर पाणी बघा किती घालायचं. सुरुवातीला इथं 1 कप भरून इतकं पाणी घेतलं आहे. आपलं बेसनचं पीठ हे 1.5 कप होतं, त्याच्यासाठी बघा थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. आता पाणी एकूण किती लागलं तुम्हाला तर पुढं सांगतेच. आता राहिलेलं बाकीचं जे आपलं पाणी होतं ना ते संपूर्ण ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. पाणी ना आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे, म्हणजे ना हे मिसळून घ्यायला बरं पडतं. एकदम जर पाणी घातलं तर ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी होतात ना, मग त्या मोडायला बराच वेळ लागतो, म्हणून थोडं थोडं करून पाणी घालायचं. आपण ना 1.5 कप इतकं बेसनचं पीठ घेतलं होतं ना, त्याच्यासाठी 1.5 कप इतकंच पाणी वापरलेलं आहे.
कारण आपण वडी करत असताना बेसन पीठ लगेच पाणी शोषून घेतं आणि बेसन पीठ घट्ट पडतं, त्याच्यामुळे ना आपण जेवढं बेसन पीठ घेणार तेवढं पाणी घालायचं आहे. बॅटर बघू शकता किती पातळसर असं आहे आणि आपल्याला असंच हे मिश्रण हवं आहे. चला तर आता आपण गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून कढई ठेवली. कढईमध्ये 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालं की आपण केलेलं वाटण घालून घेणार आहोत. आता हे वाटण आहे की नाही, ह्याचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली आपण, लसूण घातलं, ह्यांचा कच्चापणा जाऊसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे, साधारण एक अर्धा मिनिट इतकं. आता बघा ह्याच्यामध्ये थोडंसं इतकं हिंग घातलेलं आहे, कारण आपण बेसन पीठचा पदार्थ करतो ना, मग पोटाला त्रास व्हायला नको म्हणून थोडंसं हिंग घालून घेतलं आणि छान असं हे वाटण बघू शकता तेल सुटूसपर्यंत परतून घेतलं. गॅस मात्र बारीक ठेवायचा आहे, नाहीतर आपलं हे वाटण करपलं जाईल. आता आपल्याला घालायचे कोथिंबीर. कोथिंबीर बघा घालायची आपल्याला 3 कप, अगोदर 2 कप आणि हा तिसरा कप, कारण बेसन पीठ आपण 1.5 कप घेतलं होतं का नाही, बेसन पीठच्या दुप्पट आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे. आता बघा आपण बेसनचं मिश्रण हे अगोदरच करून ठेवलेलं होतं. आता हे तयार केलेलं आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये घालणार आहोत आपण अर्धा चमच इतके धणे पावडर. तुम्ही मिश्रणामध्ये बेसनच्या घातलात तरीसुद्धा चालेल. भाजलेले 1 चमच इतके तीळ घातलेले आहेत. तीळ भाजून घातले की त्याची चव आणखीन वाढते. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे अर्धा चमच इतकं लाल तिखटसुद्धा घालू शकता. गॅस मात्र बारीक आहे बरं का, ह्याच्यातलं बेसन आपलं शिजायला हवं का नाही म्हणून बारीक गॅस करून आता आपल्याला सतत परतत राहायचं आहे. यांचा एक गोळा होईपर्यंत. तर इथं बघा वरून आपल्याला पाणी घालायची काहीच गरज पडत नाही. जेव्हा आपण बेसनचं मिश्रण केलं तेव्हाच आपल्याला जेवढं बेसन घेतलं तेवढं पाणी घालायचं आहे. म्हणजे इथं आपलं हे बेसन छान असं शिजलं जातं, खाली तळाशी चिटकत नाही. म्हणजेच ना आपण हे कोथिंबीर वडीचं मिश्रण जे आहे ते वाफून घेणार नाही, त्याच्यामुळे इथं बेसन कोथिंबीर आपली शिजायला हवी. त्यामुळे छान असं आपल्याला सतत एक 7 ते 8 मिनटं हे परतत राहायचं आहे. आता बघा गॅस बारीक केला आहे आणि सतत आपल्याला परतत राहायचं आहे ह्यांचा छान असा गोळा होईपर्यंत. बघू शकता ह्यांचा गोळा झाला आहे, बेसन आपलं छान शिजलं गेलं आहे असं समजायचं. आता गॅस बंद करून घेऊयात. आता इथं बघा माझ्याकडे आहे केक टीन, त्याला थोडंसं तेलनी ग्रीस करून घेत आहे. तुमच्याकडे ताट असेल ना तर ताटाला तेल लावून घ्या तरीसुद्धा चालेल, असा डबाच असायला हवं असं काही नाही. आता आपण तयार केलेलं कोथिंबीरीचं मिश्रण घालून घेणार आहोत आणि चौकडे आपल्याला असं हे थापून घ्यायचं आहे. तुम्ही एखाद्या पेल्याला तेल किंवा तूप लावून घेऊ शकता आणि त्यांनी थापून घ्या, छान असा वड्यांना आकार येतो. एकसारखा आपल्याला थापून घ्यायचं आहे. तर सांगू का, कोथिंबीर वडी करायचं म्हटलं ना तर बरीच अशी झंझट असते. ते म्हणजे आपल्याला पीठ मळून घ्यायला लागतं, मग बेसन पीठ किती चिकट असतं तुम्हाला माहितीच आहे, बरंच असं मिश्रण आपल्या हाताला सुद्धा चिटकलं जातं. नंतर हे मिश्रण वाफवून घ्यायला लागतं आपल्याला वड्यांचं आणि मग आपल्याला त्या वड्या कापून तळायला लागतात. पण तुम्हाला ह्यातलं काहीच करायला लागत नाही ना, आपल्याला पीठ मळायला लागत नाही, ह्या वड्या वाफलायला लागत. तुम्ही सहजपणे अगदी 10 मिनिटात पाहुण्या आले असतील तर लगेच तुम्ही ह्या कोथिंबीर वड्या करू शकता.
बघा एकसारखं थापून घेतल्यानंतर थोडेसे मी वरून तीळ भुरभुरले आणि पेल्याने ना दाबून घेतलेत, म्हणजे ते छान असे चिटकले जातील. आणि थंड होण्यासाठी हे मिश्रण ठेवलेलं आहे. आता थंड झाल्यानंतर बघा गॅस चालू करून गॅसवरती वड्या तळण्यासाठी पॅन ठेवला आणि तेल गरम करायला ठेवलं. आता हे मिश्रण आपलं थंड झालेलं आहे. आपण ह्याच्या वड्या काढून घेणार आहोत. बघा केक टीन असा पालथा घालायचा तर ह्याच्यातनं लगेच वड्या ह्या सुटल्या जातात, म्हणजे अजिबात चिटकून वगैरे बसत नाही. नंतर तुम्हाला हवेत त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कापून घेऊ शकता. तर इथं बघा मी चौकोनी आकारामध्येच वड्या कापून घेत आहे. तर एकसारख्या इथं वड्या उभ्या लाईन्स मारल्यात, नंतर आडव्या लाईन मारून आपल्याला ह्या कापून घ्यायच्या आहेत. आता ना बाजारामध्ये भरपूर अशी कोथिंबीर यायला लागली आणि ती पण खूप स्वस्त अशी झालेली आहे. मग कोथिंबीर स्वस्त झाले तोपर्यंत त्याच्यापासून रेसिपी ही झालीच पाहिजे का नाही, तुम्ही सुद्धा नक्की मी सांगते, म्हणून एकदा ह्या पद्धतीची कोथिंबीरीची वडी करून बघा. बघा आता रिझल्ट तर तुमच्यासमोर आहे. सगळ्या वड्या इथं कापून घेतल्या, छान अशा वड्या पडलेल्या आहेत. हवं तर आता तुम्ही तेलकट जास्त खात नसाल तर तुम्ही अशीसुद्धा वडी खाऊ शकता, एकदम छान टेस्टी लागत आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला काहीच कमी किंवा जास्त करायला लागत नाही, जसं प्रमाण सांगितलंय तसंच वापरून तुम्ही एकदा ह्या थोड्या तर प्रमाणामध्ये ह्या कोथिंबीरीच्या वड्या करून बघा. आता कोथिंबीरीच्या वड्या आपल्या कापून झाल्या का नाही, आता आपण त्या तळून घेणार आहोत. तर तेल तर अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. तेल छान असं गरम झालं की तुमच्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये जेवढ्या मावतात तेवढ्या तुम्ही वड्या सोडून तळून घेऊ शकता. आता इथं मी वड्या तळून घेते, तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बरं का, म्हणजे पुन्हा असे छान व्हिडिओ पाहता येतील. माझा नेहमी एकच प्रयत्न असतो की साध्या सोप्या व्हिडिओ घेऊन यायच्या, जेणेकरून त्या सगळ्यांना करून पाहता याव्या आणि अगदी करायला सोप्या असाव्या. तर आजची सुद्धा रेसिपी अगदी तशी सोपी आहे बरं का, त्यामुळे नक्की करून पहा. आता बघा ह्या वड्या तळत असताना ना मध्यम तो बारीक गॅस करून छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वड्या तळत असताना कुठेही गॅस फास्ट करून तळायच्या नाहीत, वरनं रंग येईल पण आतून मात्र ह्या कच्च्या राहतील. आता वड्या दोन्ही बाजूने छान लालसर होईपर्यंत तळून घेतल्यात. आता ह्या तेलाबाहेर काढून घेतल्यात. आता बाकीच्या सुद्धा थोड्याच इथं मी तळून घेत आहे आणि बाकीच्या न तळता सुद्धा ठेवलेल्या आहेत. त्याचं काय करते ते तुम्हाला पुढे सांगेनच. तुम्हाला ना जास्त तेलातल्या वड्या तळायला आवडत नसेल तर तुम्ही काय करा माहिती आहे का, तव्यामध्ये एकच चमचा इतकं तेल घाला आणि त्याच्यामध्ये ह्या थोड्याशा ह्या वड्यांना फ्राय करून घ्या, छान कुरकुरीत अशा होतात. आता बघा ह्या बाकीच्या ज्या वड्या राहिल्यात ह्याचं काय करणार आहे, डब्यात घालून मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे जेव्हा जेवणाच्या वेळेस हवे तेव्हाच ह्या तळून घेता येईल. म्हणजे ना ह्या वड्या अगदी 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये खराब होत नाहीत, तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही तळून घेऊ शकता. आता इथं बघा सगळ्या वड्या तळून घेतल्यानंतर ना एकदम छान कुरकुरीत अशा वड्या झालेल्या आहेत. आकारसुद्धा वड्यांना छान आलेला आहे, तेलामध्ये अजिबात सुटलेल्या वड्या नाही. आणि फ्रीजच्या बाहेर सांगायला गेलं तर ही वडी ना 2 ते 3 दिवस अजिबात खराब होत नाही, तुम्ही बाहेर ठेवून सुद्धा खाऊ शकता. मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका आणि पाहुणे जर आल्यावर अशा वड्या केल्या तर ते कौतुक केल्याशिवाय तुमचं तर जाणारच नाहीत. इतक्या छान टेस्टी लागतात बरं का, आणि करायलासुद्धा अगदी 10 मिनिटात होतात. बघू शकला तुम्ही इथं किती सोपी रेसिपी तुम्हाला दिलेली आहे, त्यामुळे करायला हरकत नाही. आता तुम्ही आवाजसुद्धा ऐकलाच असेल किती कुरकुरीत ह्या वड्या झालेल्या आहेत. आणि खायला सांगायला गेलं तर इतक्या टेस्टी झाल्या आहेत, इतक्या टेस्टी झाल्या आहेत ना, 101% परफेक्ट अशी रेसिपी, अगदी चवदार ह्या वड्या झालेल्या आहेत. मी सांगते म्हणून तुम्ही सुद्धा थोड्या तरी प्रमाणामध्ये करून बघा. कशी वाटली ही सोपी कोथिंबीरीची वडी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, चॅनलला सबस्क्राईब करा. मी आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.